लाडक्या बहिणींना आता खुशखबर, अकरावा हप्त्याची आता तारीख ठरली आहे. बघा, जूनच्या या तारखेला होणार खात्यामध्ये जमा. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता बातमी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्यातील हे अकरावा हप्त्या हप्त्यासंदर्भातील आहे. खरं तर आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आतापर्यंत दहा हप्ते जमा करण्यात आलेले आहे. आता या योजनेचा दहावा हप्ता म्हणजेच की एप्रिल महिन्याचा हप्ता दोन ते तीन मे दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. आता एप्रिलचा हप्ता मे महिन्याच्या जमा झालेला झाल्यामुळे मे महिन्याचा हप्ता कधी येणार हा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविक होते. पण आता याच मे मेच्या हप्त्यामोठी आता हप्त्याबाबत मोठी आता माहिती समोर येते. आता लाडक्या बहिणीकडून आता मे आणि जून महिन्याचे दोन हप्ते एकाच वेळी मिळतील का असे प्रश्न केले जात आहे. आता लाडक्या बहिणींना येत्या दहा जून दोन हजार पंचवीसपर्यंत योजनेचा हप्ता मिळेल अशी आता शक्यता आहे. कारण की आतापर्यंत सरकारने लाडक्या बहिणींना त्या महिन्यात महिन्यात आलेल्या अथवा दोन महिन्याचे एकत्र हप्त्याची रक्कम सणाच्या मुहूर्तावर अथवा सणाच्या निमित्ताने वितरित केल्या जाईल. आणि या महिन्यात दहा जूनला वटपौर्णिमा असल्यामुळे या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरकार थेट रक्कम जमा करणार आहे. आता बघा, आता आपण पाहूया सविस्तरमध्ये की नेमकी आदित्यताई तटकरे आता नेमकी काय बोलताय.
लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचं आहे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.